केंद्र सरकारच्या निर्यातबंदी धोरणामुळे शेतकऱ्यांचं मरण झालंय, असा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी केलाय. केंद्र सरकारच्या निर्यातबंदी धोरणामुळे शेतकऱ्यांचं मरण या धोरणाविरोधात शेतकरी संघटना आंदोलन छेडणार असल्याचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी जाहीर केलंय. तसंच वाढत्या साखर दरवाढीचा शेतकऱ्यांना फायदा झालाय, अशी मागणी यावेळी रघुनाथ पाटील यांनी केली. केंद्र सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चांचा भाव मिळणं आज अवघड बनलंय, तर सरकारच्या निर्यातबंदी धोरणामुळे शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. सरकारकडून कोणत्याच शेतीमालाला उत्पादन भाव मिळत नसल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी केला आहे. आज साखरेचे भाव बाजारात मोठ्या प्रमाणात वाढलेत, त्यामुळं उसाला प्रतिटन अधिकचा भाव मिळाला आहे, अशी मागणी करत जर हे झालं नाही तर पुढील हंगामात ऊसाचे क्षेत्र आणखी घटवून केवळ एक महिनाच साखर कारखाने चालतील, असं मत रघुनाथ पाटील यांनी व्यक्त केलं. तसंच सरकारच्या शेतकरी धोरणाविरोधात शेतकरी संघटना लवकरच आंदोलन छेडेल, असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला.
रुपये देऊन थांबणाऱ्या नाही आहेत. तेव्हा मूलभूत प्रश्न जो काय आहे, ज्या कारणाने आत्महत्या होत आहेत ते कारण संपवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी शेतीमालाला रास्त भाव हाच दिला पाहिजे. शरद जोशींनी निगेटिव्ह सबसिडीचा तक्ता सांगितला. त्याच्यानंतर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसनी अत्यंत योग्य पद्धतीने सांगितलं की शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही मिळत नाही, त्यामुळे आत्महत्या होत आहेत. त्याचप्रमाणे या संबंध टाटा इन्स्टिट्यूटच्या नंतर स्वामीनाथननी सांगितलं की उत्पादन खर्च अधिक 50% नफा दिला पाहिजे, परंतु हे दिला जात नाही आहे आणि ह्या दिल्याशिवाय या आत्महत्या थांबणार नाहीत. तर हा सरकारचा अनागोंदीपणा जो चाललेला आहे तो थांबला पाहिजे आणि मार्केट कमिटीमध्ये माल विकल्यानंतर 24 तासात पैसे दिले पाहिजे असा कायदा असूनही तो पाळला जात नाही. अशा अनेक शेतकरी विरोधी धोरणं जी चालू आहेत त्याच्यासाठी आता आम्ही आंदोलन तीव्रता वाढवण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.